भोसे जिल्हा परिषद गटात उच्चशिक्षित चेहऱ्याला मतदारांची पसंती, डॉक्टर सौ तळेकर यांचे नाव चर्चेत. तुंगत प्रतिनिधी. पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचे वेध लागल्याने इच्छुक कार्यकर्त्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेसह पंचायत समिती निवडणुकीची चाचपणी सुरू झाली आहे. पंढरपूर तालुक्यात लक्ष लागलेल्या भोसे जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला जागेसाठी आरक्षित झाल्याने या ठिकाणाहून मोठी चुरस पाहायला मिळणार असून याच गटात उच्चशिक्षित नवीन चेहऱ्याला संधी मिळावी अशी अपेक्षा मतदारांमध्ये असून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले उच्चशिक्षित डॉक्टर सौ मृदुला तळेकर यांचे नाव सध्या चांगले चर्चेत आहे. पंढरपूर तालुक्यातील भोसे गटाअंतर्गत इच्छुकांनी चांगलीच मोर्चेबांधणी सुरू असून विविध सामाजिक उपक्रमासह महिलांसाठी कार्य करत असणाऱ्या डॉक्टर मृदुला तळेकर यांचं नाव लोकांकडून जिल्हा परिषदसाठी घेतलं जात आहे. हा गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्याने गाव पातळीवरील पुढाऱ्यांशी चर्चा करून निर्णय अपेक्षित असला तरी मागील काही महिन्यांपासून विविध सामाजिक उपक्रमांनी आपले लक्ष वेधून घेतलेला सर्वसमावेशक चेहरा म्हणून भोसे येथील रखुमाई फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मृदुला तळेकर यांचे नाव आघाडीवर आहे. त्यांनी या भागात मतदारापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेण्यावर भर दिला आहे. नुकताच नवरात्र उत्सव काळात महिलांसाठी विविध अभिनव उपक्रम राबवणे, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत भोसे गटात त्यांचे नाव आघाडीवर असल्याची चर्चा रंगू लागली आहे.